Gatkal Career Academy, Satona Road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच 2 जूनपासून सुरू. सेलू तालुक्यातील हादगाव पावडे या सेलू परतूर मुख्य रस्त्यावर असलेल्या गावात गुरुवार 5 जून रोजी मुख्य ठिकाणी 12 सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहे. या बसविण्यात आलेल्या कॅमेराचे उद्घाटन सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हदगाव पावडेचे सरपंच अनंता काशीनाथ पावडे, पोलीस पाटील मंगल भागवत पावडे, ग्रामपंचायत सदस्य नारायणराव आल्डे, गोविंद काष्टे, भागवत पावडेसह ग्रामस्थ उपस्थित होते. परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी संपूर्ण जिल्ह्यात सी नेत्र ही संकल्पना राबविण्याची मोहीम हाती घेतली आहे. या अनुषंगाने हादगाव पावडे येथील सरपंच अनंता काशीनाथ पावडे आणि पोलीस पाटील मंगल भागवत पावडे यांच्या पुढाकारातून गावात मुख्य ठिकाणी 12 सीसीटीव्ही कॅमेरे गुरुवार 5 जून रोजी लावण्यात आले. याचा शुभारंभ पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या हस्ते करण्यात आला. हदगाव पावडे हे गाव परभणी जिल्ह्यातील शेवटचे गाव असून ते सेलू परतूर या मुख्य रस्त्यावर आहे. अनेक वेळा जालना जिल्ह्यातील पोलीस ठाण्याअंतर्गत गुन्हे करून आरोपी या मार्गाचा पळून जाण्यासाठी वापर करतात. त्यांची ओळख पटण्यासाठी आणि कायदा व सुव्यवस्थेच्या कामी या सीसीटीव्ही कॅमेराचा फायदा होऊन गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी यश मिळेल. दरम्यान ग्रामस्थांच्या वतीने राबविण्यात आलेल्या पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या सी नेत्र संकल्पनेचे कौतुक करत ग्रामपंचायतच्या वतीने पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार भागवत पावडे यांनी मानले. नामांकित कंपनीचे हार्डवेअर आणि प्लायवूड मिळण्याचे एकमेव ठिकाण मा श्री धनलक्ष्मी आष्टीकर complex, Pathri road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.